नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त वोविनाम मार्शल आर्ट क्रीडा स्पर्धेचे आयोजन करून सारिकाताई काका पवार यांनी स्थानिक खेळाडूंना प्रोत्साहित करण्याचे काम केले असल्याचे प्रतिपादन शिवसेना शिंदे गट पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी महमदवाडी येथे बोलताना केले. पुणे जिल्हा शहरस्तरीय वोविनाम मार्शल आर्ट स्पर्धेचे आयोजन शिवसेनेच्या पुणे शहर महिला आघाडीच्या उपप्रमुख सारिकाताई काका पवार यांनी केले होते. या स्पर्धेचे उद्घाटन नाना भानगिरे यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावर यावेळी युवासेना पुणे शहर उपप्रमुख काकासाहेब पवार, युवासेनेचे हडपसर विधानसभेचे प्रमुख योगेश जोशी, शिवसेना महिला आघाडी विभाग प्रमुख प्रतिमा बोबडे, वोविनाम असोसिएशन ऑफ महाराष्ट्रचे महासचिव विनोद कुंजीर, कार्याध्यक्ष भरतकुमार वाबळ, पुणे जिल्हा बॉक्सिंग संघटना महासचिव अभिमन्यू सूर्यवंशी, रेल्वे बॉक्सिंग प्रशिक्षक अमोल सोनवणे, तांत्रिक अधिकारी रवी गायकवाड, तुषार पवार, स्नेहल गायकवाड, राष्ट्रीय पंच चेतना वारे लांभाते, शिवाजी चव्हाण यांच्यासह महिला शिवसैनिक आशा मगर, पुष्पा सोनवणे, सुनंदा गाडगे, राधिका थोरबोले, लक्ष्मी थोरबोले आदी मान्यवर सारिकाताई पवार यांच्या समवेत उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये पुणे जिल्हा शहरातील एकूण 245 खेळाडूंनी सहभाग नोंदवला. स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक शिवमुद्रा मार्शल आर्ट फुरसुंगी, द्वितीय क्रमांक वीरा मल्टी स्पोर्ट्स अकॅडमी हडपसर, तृतीय क्रमांक ज्ञानदा स्पोर्ट्स अकॅडमी पुणे यांनी पटकावला. स्पर्धा यशस्वी होण्यासाठी वोविनाम संघटनेचे अनिकेत जामदार, हिरे चव्हाण, निधी जगताप, राकेश रोकडे, दिनेश जैन, माया कदम, अंजनी कुमार, स्वप्नील कोचेकर, तुकाराम चौकटे, वीरा मल्टी स्पोर्ट्स अकॅडमीच्या सदस्यांनी परिश्रम घेतले. पाहूया हा वृत्तांत.
सर्वात प्रथम सर्वांनी आदरणीय काकाजी पवार आणि सारिकाताई पवार यांचा टाळ्या वाजवून खूप खूप स्वागत करावं, कारण आपल्या या वोविनाम स्पर्धांच्या निमित्तानं आपण सर्वजण पुणे शहर असन पुणे जिल्ह्यामधून वेगवेगळ्या ठिकाणी या स्पर्धेमध्ये आलेले आहात. अतिशय चांगला खेळ म्हणून याला एक चांगली दर्जा या महाराष्ट्रामध्ये वोविनाम या स्पर्धेला दिले गेले आहे आणि एक मर्दांगी खेळ म्हणून याचं एक नाव संपूर्ण महाराष्ट्रात आपण सर्वजण या खेळाडूच्या माध्यमातून, स्पर्धेच्या माध्यमातून शहर असन, जिल्हा असन, अनेक स्पर्धक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्या सर्व स्पर्धकांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण पुणे शहर, पुणे जिल्हा झाल्यानंतर आपल्यातला प्रत्येक खेळाडू या देशासाठी खेळला पाहिजे आणि आपल्या सर्वांनी आपल्या आईवडिलांचं या ठिकाणी नाव कमवलं पाहिजे, देशाचं नाव कमवलं पाहिजे. म्हणून तुम्हाला एक चांगलं ठिकाण खेळण्याची स्पर्धा या ठिकाणी काका पवारनी आयोजन केलेलं आहे. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहात. म्हणून मी विशेष करून काका असेल, सारिकाताई असन यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर्वांना त्या ठिकाणी खेळाडूंना एक खेळण्याचं व्यासपीठ या ठिकाणी करून दिलेलं आहे. निश्चितच त्यांच्या पाठीवर आपण थाप मारून त्यांना या ठिकाणी खेळण्याची संधी दिलेली आहे. निश्चितच आपण सर्व खेळाडू या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये चांगला खेळ दाखवून आपल्या अंगातल्या कलागुणांना वाव या ठिकाणी मिळणार आहे.
लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त आम्ही बॉक्सिंग स्पर्धा आणि कराटे स्पर्धा आणि वेगवेगळे असे काही बरेच स्पर्धा आम्ही आज जयंतीनिमित्त ठेवलेले आहेत. आणि बरेच नाण्याच्या माध्यमातून म्हणजे असे बरेच वेळेस आम्ही वेगवेगळ्या अशा स्पर्धा घेत असतो आणि वेगवेगळे कार्यक्रम घेत असतो आणि अशा खूप कार्यक्रमांना आम्हाला चांगला प्रतिसाद भेटत असतो आणि मी ह्या सगळ्या खेळाडूंना व स्पर्धकांना शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रामध्ये आणि पुण्यामध्ये याचा प्लॅटफॉर्म अवेलेबल नव्हता. माझे सहकारी मित्र रवी गायकवाड सर असतील, तुषार पवार सर असतील, आम्ही सर्वांनी हा खेळ महाराष्ट्रामध्ये आणला आणि आज महाराष्ट्रामध्ये तब्बल 13 जिल्ह्यांमध्ये हा खेळ एकदम उत्स्फूर्तपणे खेळला जातो. याच्या राष्ट्रीय स्पर्धा होतात. आता याची पुढच्या महिन्यामध्ये राष्ट्रीय स्पर्धा दिल्ली येथे होणार आहे आणि याच्यामध्ये सगळं संपूर्ण भारतातून स्पर्धक त्यामध्ये पार्टिसिपेट करणार आहेत.
युनिव्हर्सल शोतोकान कराटे दो असोसिएशनच्या वतीने आज मी तुम्हाला या खेळासाठी शुभेच्छा देत आहे. आपल्या अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद आणि स्किलचा वापर करून या ठिकाणी तुम्ही खेळाडू वृत्तीने खेळ खेळायचे आहेत. जे हरतील त्यांनाही शुभेच्छा, कारण ते हरले तरच अपोनंट हे जिंकणार आहेत.
सगळ्या खेळाडूंना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आज सारिका काका पवार यांनी तुम्हाला खूप छान प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आहे. सगळ्यांचा तुम्ही त्याचा पुरेपूर फायदा घ्यावा आणि इंटरनॅशनल लेवल क्रॉस करावा ही माझ्याकडून शुभेच्छा.